येत्या सहा तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्य अजितदादा साहेब हे अकोल्याच्या दौऱ्यावर येत आहेत या दौऱ्याच्या निमित्तानं अनेक विकास कामांचा लोकार्पण सोहळा माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते होत आहे राज्यामध्ये महायुतीचं सरकार असताना हे कामं कुठल्याही एका पक्षाची नाही तर ही महायुती सरकारची सर्व कामं अकोल्याच्या जनतेला आदरणीय मधुकरावजी साहेब आदरणीय मडगुरावजी साहेब आदरणीय मुख्यमंत्री साहेब आदरणीय अजितदादा साहेब देवेंद्र फडणवीस साहेब या सगळ्यांच्या प्रयत्नातून या सगळ्या गोष्टी साकारलेल्या आहेत या ठिकाणी अकोले बस स्थानकाचं नव्यानं उद्घाटन करण्याचा घाट घातला जातोय अकोले स्थानक निर्माण होऊन आज पंचवीस वर्ष झाली पंचवीस वर्षापूर्वी तत्कालीन एस टी महामंडळाचे अध्यक्ष आमदार सुधाकर पंत परिचारक यांच्या शुभहस्ते या एस टी स्टँडचं भूमिपूजन झालं आणि निवडणुकीची आचारसंहिता लागल्यानंतर नायकवाडी नावाचा जो एस टीचा कर्मचारी होता तिथं जो अमाई काम करत होता त्याच्या हस्ते त्या एस टी स्टँडचं उद्घाटन झालं मुळात अशा प्रकारे बस स्थानकाचं उद्घाटन होणं किंवा एस टी स्टँडचं बस स्थानकाचं उद्घाटन करणं हा जो प्रकार चालू आहे हा मात्र आम्हाला मान्य नाही या ठिकाणी सुशोभीकरण झालं आहे बाजूला गेट झाले आणि केवळ फक्त या ठिकाणी सुशोभीकरणाचं आणि गेटचं उद्घाटन अशा प्रकारचं काम आज जरी उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं तर त्याला आमचा कुठलाही विरोध राहणार नाही कारण ह्या बसचालकाचं उद्घाटन याच्यापूर्वी त्याचे निर्माते या तालुक्याचे लोक जुने लोकप्रतिनिधी आणि राज्याचे माजी मंत्री आदरणीय मधुकरराव टिजोर साहेब आहेत दुसरं या निमित्तानं राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब तहसील कार्यालयाचं उद्घाटन आणि लोकार्पण लोकार्पणसुद्धा करणार आहे परंतु शिर्डीला मध्यंतरी कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमामध्ये सन्मान्य एकनाथराव शिंदे साहेब असतील राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब असतील या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनं सुद्धा या ठिकाणी तहसील कार्यालयाचंसुद्धा लोकार्पण सोहळा हा शिर्डीतून झालेला आहे त्याच्यामुळं केवळ स्त्रेयवादासाठी मुळात या तालुक्यामधलं असणारं तहसील कार्यालयाचं भूमिपूजनसुद्धा आदरणीय वैभवरावजी साहेब आणि आदरणीय मधुरकरवजी पिचडसाहेब यांच्या सत्तेच्या काळामध्ये त्याचं भूमिपूजन झालं पंच्याण्णव टक्के काम हे त्याच काळामध्ये पूर्ण झालं केवळ पाच टक्के राहिलेलं काम या काळामध्ये पूर्ण करण्याचं काम केलं आहे परंतु याचं खऱ्या अर्थानं राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण आहे त्याचं पुन्हा उद्घाटन करणं हेही आमच्या दृष्टीनं उचित वाटत नाही केवळ या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जरी तालुक्याचा लोकप्रतिनिधी या ठिकाणी असला तरी हे सरकार भारतीय जनता पार्टी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस असं महायुतीचं सरकार आहे या सगळं कामामध्ये या तीनही पक्षांचं आणि या तीनही पक्षांच्या नेत्यांचं मोठं योगदान आहे त्याच्यामुळे सगळ्यांना विश्वासात घेऊन अशा प्रकारची कामं करावीत अशी आमची रास्त अपेक्षा आहे दुसरी गोष्ट यावर्षी अगस्ती सहकारी साखर कारखाना फार मोठ्या आर्थिक संकटातून सामोरा जात होता त्यासाठी या देशाचे गृहमंत्री आदरणीय शहा साहेब अमित भाई शहा यांनी कमी व्याजदराचं चौऱ्याण्णव कोटी रुपये कर्ज हे अगस्ती सहकारी साखर कारखान्याला उपलब्ध करून दिलं आणि अगस्ती सहकारी साखर कारखाना ही अकोले तालुक्याची भाग्यलक्ष्मी आहे आणि या भाग्यलक्ष्मीचं पुन्हा एकदा चाक व्यवस्थित फिरून तमाम शेतकऱ्यांना आणि सभासदांना न्याय देण्याची भूमिका केंद्रातील भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं राज्यातल्या महायुतीच्या सरकारनं घेतले आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि अकोले तालुक्याच्या तमाम जनतेच्या वतीनं ऊस उत्पादकांच्या वतीनं या कारखान्याचा कर्मचाऱ्यांच्या जा वतीनं मी आदरणीय अमित भाई शहांचे आभार मानतो आणि आज जशी अगस्ती सहकारी साखर कारखाना वाचवण्यासाठी मदत केली तशीच अगस्ती सहकारी साखर कारखान्याला भविष्यकाळामध्ये जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा तेव्हा केंद्र सरकार असेल राज्य सरकारनं या कारखान्याला मदत करावी ही अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो पुन्हा एकदा या ठिकाणी महायुतीचं सरकार हे अतिशय लोकप्रिय निर्णय घेऊन अतिशय जनताभिमुख काम करतंय या कामाचं पुन्हा एकदा मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं स्वागत करतो आणि ह्या सगळ्या कामांचं श्रेय केवळ कुठल्याही एका पक्षाचं नसून की महायुती सरकारचं यश आहे हीच अपेक्षा या ही निमित्ताने व्यक्त करतो आणि आपण या ठिकाणी पत्रकार परिषदेला उपस्थित झाला त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद आपल्याला अकोले तालुक्यातील जे भंडारा धरण आहे त्या धरणाला सुद्धा राहुल गांधींचं नाव दिलं जावं अशी मागणी माजी मंत्री मधुकरराव ऑफिसर आणि वर्धुराव ऑफिसर यांनी केली होती त्याचप्रमाणे जे काही चौऱ्याण्णव कोटी रुपये या ठिकाणी अगदी सहकारी साखर कारखान्याला कर्ज मिळालं हे याच्यामध्ये खरं तर पिचड पिता पुत्रांचा मोठा सहभाग आहे परंतु असं ऐकलं जातं आहे का भाजपनी जरी मदत केली परंतु येत्या पंधरा तारखेला पिचड पिता पुत्र हे तुतारी कोंकण्यांच्या मार्गावर आहे काय सांगणार यापूर्वी अशा अनेक वेळा चर्चा झाल्याच या चर्चांमध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नाही त्याच्यामुळे आम्ही आहे ठिकाणी नेते पण जे आम्ही कार्यकर्तेसुद्धा सुखी आणि समाधानी आहोत म्हणून या ज्या आज चर्चा आहेत त्या केवळ चर्चाच आहेत यापूर्वी या, या देशाचे नेते आदरणीय पवार साहेब आले होते तेव्हाही दोन दिवस अगोदर चर्चा झाली होती की तिचं पुत्र राष्ट्रवादीच्या वाटेवर आहेत आणि आताही पुन्हा ती चर्चा असेल ती चर्चा होत राहणार आहे पण या चर्चेमध्ये आम्हाला आणि आमच्या कार्यकर्त्यांना कुठल्याही प्रकारचे चर्चे वाटत नाही केवळ सवंग लोकप्रियतेसाठी अशा प्रकारच्या चर्चा या तालुक्यामध्ये न्यायीपूर्वी झाल्यात आणि भविष्यातही होत राहतील परंतु आम्ही आहे त्या ठिकाणी सगळेजण मनापासून समाधान भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सचिव सीताराम पाटील भांगरे आणि त्यांच्या सगळ्या समंगण्यांनी भाजप पक्षाचे जे कार्यकर्ते होते त्यांनी जो काही श्रीमंत बांस या ठिकाणी मेळावा घेतात त्यावेळेस सूचक व्यक्तव्य केलं होतं की अकोले तालुक्याची जागा ही महायुतीमधून भाजप पक्षाला मिळावी काय सांगावं अजूनही आमच्या सगळ्यांचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीला या तालुक्याची महायुतीमधली जागा सोडून घेण्याच्या आम्ही सांगण्याचे प्रयत्न आहेत पक्षाचे वरिष्ठ जो निर्णय घेतील तो आम्ही सगळे कार्यकर्ते म्हणून मान्य करू माझे आमदार उभूराव पिसाड यांनी त्यावेळेस अशी भूमिका माझ्यावर होती की हे तिकीट जर डॉक्टर किरण रामच्यांना देण्यात आलं तर आम्ही बंडाची भूमिका आहे काय नाही याचा यदा कदाचित पक्षीशी सगळ्यांशी चर्चा होऊन योग्य वेळी योग्य तो निर्णय घेऊ त्याच्यावर आज बोलणं काही उचित नाही आहे समजा किशोर पिता तुतारी हो तर तर आ, दे दे तो, तो, जर तुतारी हातामध्ये घेतली तर तुमची काय भूमिका राह नाही तुतारी घेण्याचा प्रश्नच नाही ना ह्या सगळ्या वावड्या आहेत जर तर ही गोष्ट आहे प्रसारमाध्यमांना त्या वेळेस बातम्या येतात माहिती तुझ्या वेळेस नाही तुम्ही जर तर त्याच्यात जर तर मीच उत्तर देऊ माहिती दोन किशडांना तिकीट न दिल्यास त्यांची भूमिका काय असेल ने नाही नेतृत्वांची भूमिका ही माझ्या माहितीप्रमाणे महायुतीचं तिकीट मी काही जरी म्हणत असलं तरी भारतीय जनता पार्टीला सुटत ह्याची आजही अपेक्षा आहे म्हणजे महायुती महा होणार आहे महायुतीनं भूमिकेत महायुतीनं महायुतीनं स्पष्ट संदेश दिलेले आहे की विद्यमान आमदारांना त्या जागा दिल्या जातील अशा पद्धतीनं जागांचं वाटप चालू आहे महायुतीनं काही संकेत दिले तरी अकोल्याच्या बाबतीमध्ये अकोले तालुका भारतीय जनता पार्टी पूर्णपणे अपेक्षावादी आहे इथली जागा ही भारतीय जनता पार्टीला सुटेल आणि या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय वैभव अजून पिचड साहेब या ठिकाणी विधानसभेत परंतु वैभव वैभव पिचडांचे जुने कार्यकर्ते आहे का त्यांची इच्छा आहे की पुन्हा शरद पवार गटात जावे असं आम्ही काही लोकांशी संपर्क साधला असता त्या लोकांची भावना आहे आणि त्या भावनाचा तुम्ही आदर करणार नाही का म्हणजे पद्धतीत कार्यकर्त्यांच्या बाबतीत जर सांगायचं ठरलं तर हे तुम्ही पण पत्रकार लोकांनी जाणून ठेवली पाहिजे की आत्तापर्यंत जे इलेक्शन झाले मार्केट कमिटी असू द्या नगरपंचायत असू द्या कृषी उत्पन्न बाजार समिती असू द्या खरेदी विक्री संघ असू द्या पिचडांचे कार्यकर्ते पिचड तो आदेश घेतात त्याच्यात फॉलोअप करतात पिचरचे निर्णय घेतील त्याला सगळे कार्यकर्ते बांधलेले असतात सत्या जारी असेल परंतु पिचड हे एवढे मोठे नेते असतानाही आत्तापर्यंत त्यांना कुठल्याही पदावर संधी का नाही दिली ना राज्यपाल नियुक्त कोट्यातून दिली ना कोण